Hello मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडींचे प्रश्न आणि त्यांच्या उत्तरांसह स्पष्टीकरण जाणून घेणार आहोत. चला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, अलीकडेच अरुणाचल प्रदेशातील 27 पैकी किती जिल्ह्यांना अधिकृतपणे मलेरियामुक्त घोषित करण्यात आले आहे? आपले पर्याय आहेत: अ 20, बी 27, सी 16, डी 10. आपला बरोबर उत्तर आहे सी 16. अरुणाचल प्रदेशाने आपल्या 27 जिल्ह्यांपैकी 16 जिल्हे अधिकृतपणे मलेरियामुक्त घोषित केले आहेत. आपला दुसरा प्रश्न आहे, अलीकडेच ओडिशामधील सिमिलीपालला भारताचा कितवा राष्ट्रीय उद्यान घोषित करण्यात आले आहे? आपले पर्याय आहेत: अ 105वे, बी 110वे, सी 107वे, डी 102वे. आपला बरोबर उत्तर आहे सी 107वे. ओडिशातील सिमिलीपाल या वन्यजीव अभयारण्याला भारताचे 107वे राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्यात आले आहे. आपला तिसरा प्रश्न आहे, मत्स्यव्यवसाय विभाग 2025 मधील सागरी राज्य परिषद कोणत्या ठिकाणी आयोजित करणार आहे? आपले पर्याय आहेत: अ ओडिशा, बी आंध्र प्रदेश, सी मुंबई, डी गुजरात. आपला बरोबर उत्तर आहे सी मुंबई. मत्स्यव्यवसाय विभाग मुंबई येथे सागरी राज्य परिषद 2025 चे आयोजन करणार आहे. आपला चौथा प्रश्न आहे, आर्थिक वर्ष 2024 ते 25 मध्ये भारताचा व्यापार तूट कोणत्या देशासोबत वाढली आहे? आपले पर्याय आहेत: अ चीन, बी अमेरिका, सी रशिया, डी फ्रान्स. आपला बरोबर उत्तर आहे अ चीन. आर्थिक वर्ष 2024 ते 25 मध्ये भारताची व्यापार तूट चीनसोबत वाढली आहे. अशाच महत्त्वाच्या चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपला पाचवा प्रश्न आहे, ग्लोबल इंडिया समिट 2025 कोणत्या राज्य सरकारने आयोजित केली आहे? आपले पर्याय आहेत: अ बिहार, बी गुजरात, सी केरळ, डी तेलंगणा.
आपला बरोबर उत्तर आहे डी तेलंगणा. तेलंगणा राज्य सरकारने ग्लोबल इंडिया समिट 2025चे आयोजन केले आहे. आपला सहावा प्रश्न आहे, भारतात 2025 मध्ये कोणती आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धा आयोजित केली जाईल? आपले पर्याय आहेत: अ राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा, बी ICC cricket विश्वचषक, सी आशियाई क्रीडा स्पर्धा, डी फिफा विश्वचषक. आपला बरोबर उत्तर आहे बी ICC cricket विश्वचषक. 2025 मध्ये ICC cricket विश्वचषक भारतात आयोजित केला जाईल. आपला सातवा प्रश्न आहे, एशिया रँकिंग 2025 मध्ये भारतातील कोणत्या संस्थेला सर्वोच्च स्थान मिळाले आहे? आपले पर्याय आहेत: अ IIT, B IISc, C Anna Vidyapeeth, D Banaras Hindu Vidyapeeth. आपला बरोबर उत्तर आहे बी IISc. भारतीय विज्ञान संस्था IISc ला एशिया रँकिंग 2025 मध्ये भारतातील सर्वोच्च संस्था म्हणून घोषित करण्यात आले आहे. आपला आठवा प्रश्न आहे, अलीकडेच रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? आपले पर्याय आहेत: अ आकाश अंबानी, बी नीता अंबानी, सी अनिल अंबानी, डी मुकेश अंबानी. आपला बरोबर उत्तर आहे अ आकाश अंबानी. आकाश अंबानी यांची रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडच्या कार्यकारी संचालकपदी नियुक्ती झाली आहे. अशाच महत्त्वाच्या चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपला नववा प्रश्न आहे, अलीकडेच अमेरिका आणि कोणत्या देशामध्ये इटली येथे दुसऱ्या टप्प्यातील अणुचर्चा झाली आहे? आपले पर्याय आहेत: अ सुदान, बी इराण, सी म्यानमार, डी चीन. आपला बरोबर उत्तर आहे बी इराण. अमेरिका आणि इराण यांच्यातील दुसऱ्या टप्प्यातील अणुचर्चा इटलीमध्ये झाली आहे. आपला 10वा प्रश्न आहे, अलीकडेच जागतिक पशुवैद्यकीय दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? आपले पर्याय आहेत: अ 23 एप्रिल, बी 25 एप्रिल, सी 26 एप्रिल, डी 24 एप्रिल.
आपला बरोबर उत्तर आहे सी 26 एप्रिल. जागतिक पशुवैद्यकीय दिन 26 एप्रिल रोजी साजरा करण्यात आला. आपला 11वा प्रश्न आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने स्टार्टअप्सना प्रोत्साहन देण्यासाठी स्टार्टअप इंडिया योजना सुरू केली आहे? आपले पर्याय आहेत: अ केरळ, बी उत्तर प्रदेश, सी महाराष्ट्र, डी तामिळनाडू. आपला बरोबर उत्तर आहे अ केरळ. केरळ राज्याने नवोद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी स्टार्टअप इंडिया योजना सुरू केली आहे. आपला 12वा प्रश्न आहे, 2025 मध्ये साजरा होणाऱ्या जागतिक पृथ्वी दिनाची थीम काय होती? आपले पर्याय आहेत: अ शाश्वत विकास, बी हवामान कृती, सी हरित पृथ्वी, डी पाणी वाचवा. आपला बरोबर उत्तर आहे बी हवामान कृती. 2025च्या जागतिक पृथ्वी दिनाची अधिकृत थीम होती हवामान कृती. अशाच महत्त्वाच्या चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपला 13वा प्रश्न आहे, भारतात आण्विक ऊर्जा क्षेत्रात विदेशी कंपन्यांना किती टक्के भागीदारी करता येऊ शकते? आपले पर्याय आहेत: अ 49%, बी 25%, सी 51%, डी 37%. आपला बरोबर उत्तर आहे अ 49%. भारत सरकारने आण्विक ऊर्जा क्षेत्रात विदेशी कंपन्यांना 49% पर्यंत भागीदारी करण्यास परवानगी दिली आहे. आपला 14वा प्रश्न आहे, भारताचे नवीन सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? आपले पर्याय आहेत: अ D Y Chandrachud, B N V Ramana, C U U Lalit, D S A Bobde. आपला बरोबर उत्तर आहे अ D Y Chandrachud. D Y Chandrachud यांची भारताचे नवे सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली आहे. आपला 15वा प्रश्न आहे, 2025 मध्ये अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी नव्याने कोण निवडून आले आहेत?
आपले पर्याय आहेत: अ Donald Trump, B Joe Biden, C Kamala Harris, D Ron DeSantis. आपला बरोबर उत्तर आहे बी जो बायडेन. जो बायडेन हे 2025 मध्ये पुन्हा एकदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आले आहेत. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.